मल्हारपेठच्या विठ्ठल नगरीत आषाढी एकादशी निमित्ताने विठू नामाच्या गजरात दुमदुमली विठ्ठल नगरी. अशा भक्तिमय व आनंदमय वातावरणात आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळी हरिपाठ वाचन, भजन कीर्तन तसेच भक्तिमय गीतांचा कार्यक्रम देखील करण्यात आला. हरिभक्तपरायण तानाजी शेरकर महाराज यांचे कीर्तन झाले. तसेच मल्हारपेठ महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम दिवसभर झाला. या निमित्ताने विठ्ठल मंदिरात कुमारी अपर्णा दीपक पवार व तिच्या मैत्रिणी यांनी साकारलेली रांगोळी संत तुकाराम यांची प्रतिमा सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. आषाढी एकादशी निमित्ताने मल्हारपेठच्या अंगणवाडी, बालवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तसेच श्री संत तुकाराम विद्या मंदिर तसेच Amit Chavan semi English school, little star school अशा विविध शाळांच्या बालदिंडी सोहळा विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात आला होता आणि त्यासाठी जनजागृतीचा प्रसार व विठू नामाच्या गजर या शाळांच्या बालदिंडी सोहळा उपक्रमात साकारला होता. तसेच मल्हारपेठच्या ग्रामपंचायत चौकात व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात रिंगण सोहळाही शाळेच्या मुलामुलींनी सादर केला. यावेळी पालखी दिंडी सोहळा ही विठू नामाच्या गजरात संपन्न झाला आणि नक्कीच विठू नामाच्या गजरात दुमदुमली होती मल्हारपेठची विठ्ठल नगर. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवारसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.